आणि आज आपण आपल्या जिल्ह्याकडे बघत असताना अनेक जणांना बघत असताना चांगलं झालेलं तेवढं आवडत नाही मिळून. बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, हे दोघं खरंच एकत्रित येतील का? आणि दोघं आजूबाजूला बसलेले एकमेकांना बोलतात का? अरे बाबा, तुम्हाला सांगायचंय, आम्ही दोघं ठरूनच येतो. काय बोलायचं काय नाही, कसं चालायचं, काय बोलायचं, तुम्ही काय सांगायचं, आम्ही काय सांगायचं. अमित भाई, बरोबर आहे का नाही? सगळं ठरूनच आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना आवर्जून मला सांगायचंय, हे बघा, एक टीम असते, क्रिकेटची टीम आहे, फुटबॉल टीम आहे. चकदे पिक्चर आला होता, शाहरुख खान त्याचं कॅप्टन काय कोच असतो आणि प्रत्येक प्लेअरची क्षमता वेगळी असते. कुणी पुढे चांगला खेळू शकत असतो, कुणी मागच्या बाजूला डिफेन्स चांगला करू शकतो, कुणी गोलकीपर चांगला असतो. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येकाची वेगवेगळी क्षमता आहे. आता तसं पाहायला गेलं, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत माननीय बसवराज पाटील साहेब, त्यांच्यामध्ये असणारी क्षमता, त्यांच्यामध्ये असणारं कौशल्य, प्रत्येक माणसासोबत सन्मानाने बोलणं, प्रत्येक माणसाचा सन्मान करणं हे त्यांच्यातलं कौशल्य. प्रत्येकांचा सन्मान करून छोटा असल मोठा असल प्रत्येकाला सोबत घेऊन चालणं, प्रत्येकाला प्रेमाने बोलणं हे त्यांच्यातलं एक स्वभाव. अभिमन्यूचा स्वभाव काही जणांना वाटतो अरे बाबा कडक आहेत, पण एक चांगला प्रशासक, एक चांगला प्रशासक कधीही चांगला असतो. कामं जर वेगाने करायची असतात, कामं जर झटकीपट एखादी गोष्ट आहे कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये, मग आमच्या दोघांच्या मध्ये तुलना जर केली, कामं जर फास्ट पळवायची असतील, माननीय पाटील साहेब, कामं जर फास्ट पळवायची असतील, माझ्यापेक्षा अभिमन्यू जास्त कामं फास्ट, म्हणजे हे चांगलं आहे, त्याचं कौतुक करायला. माननीय गडकरी साहेब म्हणतात, जी चांगली गोष्ट असते त्याचं कौतुक करायला पाहिजे आणि त्याचं मान्य करायला पाहिजे आणि ते घ्यायला पाहिजे. मी त्यांना विचारत असतो, आमची दोघांची बसल्यानंतर चर्चा होती, हे कामं कशी केली. मी त्यांना विचारलं की पानंद रस्त्यासारखी योजना तुम्ही कशी आणली, एक चांगला महाराष्ट्राच्या समोर आदर्श ठेवण्याचं काम त्यांनी केलं, त्याचं कौतुक देखील करायला पाहिजे. आम्ही त्यांना विचारलं, एकमेकांकडनं कशा पद्धतीने कोणती गोष्ट घ्यायला पाहिजे, एकमेकांचा जे टीम वर्क आहे पाटील साहेब, टीम वर्क. आता आप्पांमध्ये कौशल्य म्हणजे धाडस जर कुणाकडनं घ्यायचं असेल तर आप्पाकडनं घ्यायला पाहिजे. हो आप्पा, सगळ्या गोष्टीला करण्यासाठी धाडस लागतंय. आता धाडस झालं, मितभाषी झालं, प्रेमळ झालं, सर्वांना सांभाळून घेण्याचं झालं पाटील साहेबांमध्ये, आणि कामाला वेग आणायचं झालं. आता उरलं सुरलं जे काय असेल ते माझ्याकडे असेल.
तर मी माझं काय ते सांगणार नाही, पण ह्या सर्वांना घेऊन एकत्रित एका दिशेने आम्ही चालतो. आणि का चालतो एकत्रित एका दिशेने? का आम्ही सर्वजण व्यासपीठावर एकत्रित आहे? कारण इथं बसणारा प्रत्येक व्यक्ती हा कार्यकर्ता आहे, हा खालून जमिनीहून इथं व्यासपीठावर आलेला प्रत्येक व्यक्ती आहे. आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे. मी संभाजी पाटील आमदार का झालो, अभिमन्यूजी पवार आमदार का झाले, पाटील साहेब त्या ठिकाणी या जिल्ह्याचे अध्यक्ष का झाले, रमेश आप्पा ह्या भागामध्ये एवढ्या भलट्य माणसाला पाडून आमदार का झाले, याचं एकच कारण आहे, ते म्हणजे समोर बसलेली जनता, तुम्ही सर्वांमुळे आम्ही झालो. आणि आता निवडणुका कुणाच्या तो कार्यकर्ते. आम्ही पदावर कुणामुळे बसलो? आम्ही कार्यकर्त्यांमुळे पदावर बसलो. आणि आज जर कार्यकर्त्यांची निवडणूक असेल तर आम्ही सर्वांनी एकत्रित एका ताकदीने, एका दिलाने आणि एका जीवाने या कार्यकर्त्यांना पदावर बसायला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने एकत्रित फिरत आहोत. ही भूमिका आहे. सर्व समाजाला सबका साथ सबका विकास एक दिशेने सर्वजण चला. आणि माझी सर्व तमाम औसेकरांना विनंती, तुम्ही मतदान करा, औशाच्या मातीसाठी मतदान करा. या मातीने आपल्याला मोठं केलं, या मातीने आपल्याला जगवलंय. या मातीचा सन्मान कोण करणार आहे? या मातीचा सन्मान जर कोण करणार आहे त्याचं नाव आहे अभिमन्यूजी पवार. यांच्या पाठीशी आपण सर्वांनी मतदान करायला पाहिजे, ही विनंती करायला मी आपल्या सर्वांसमोर. शेवटी विकास हा प्रामुख्याने एक मुद्दा आहे, काम होणं महत्वाचं आहे. आज बोलत असताना शिवाजीराव सांगितले की राज्याचे मिनी मुख्यमंत्री म्हणून, नाही नाही तसं नाही, तसं नाही, जे आहे ते. आज तुम्ही जरी नाही म्हटलं त्यांना भीती वाटते, असं काय होत नाही. एवढे सगळेजण आम्ही, तुम्हाला मी मिनी मुख्यमंत्री म्हटलं तर त्याच्यात माझा देखील फायदा आहे. हा आपा देखील खुश झाले, दोघांपैकी एकाचा तरी फायदा होऊन जाईल. पाटील साहेब काहीच मत व्यक्त करत नाही. पण शेवटी काही असो, latur जिल्ह्याला यायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण ताकदीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ. विकासाचा मुद्दा असेल, रेल्वेचा विषय असेल, कोणताही विषय असेल, आम्ही कुणापर्यंत न जाता आम्ही दोघं एकत्रित ठरू, एकत्रित मार्ग काढू आणि परत आम्ही देवेंद्रजींकडे जाऊ आणि त्यांना देखील सांगू की आम्हाला विकास करायचा आहे. का औशाहून रेल्वे आली तर सगळ्यात जास्त फायदा माझ्या एम I D C मध्ये प्लॉट आहे इथं.
हा प्लॉट माझा आहे का नाही इथं? जागा आहे माझी. आणि तुम्हाला माहिती आहे का अभिमन्यू सगळ्यात जास्त मोठा सहा एकर सांगितलं. त्यामुळे निश्चित विकास म्हणून आणि खरंच तुम्ही जो निर्णय घेतला बिलकुल आज तुम्हाला जागाच नाही आजूबाजूला, latur पूर्ण भरलं. विकास जर करायचा असला तर आपल्याला व्यापक दृष्टीने करायला पाहिजे. आणि तुम्ही नवीन एम I D C घेतली, नवीन माध्यमातून केलं आणि हे करण्यासाठी सरकारला एम I D C आली, रेल्वे आले, इतर गोष्टी विकासाचे मुद्दे आले तर रोजगार येणार. आणि हा रोजगार खेचून आणायचा असेल तर रोजगार खेचून आणण्यासाठी एक मजबूत नेतृत्व लागतंय. आणि ताई आमच्या आता नगराध्यक्ष आहेत, मी ताईंकडे बघत होतो, बोलत असताना त्यांनी ज्या पद्धतीने ताईंनी सांगितलं, आम्ही आत्ताच अभिमन्यूजींना म्हटलं, मी म्हटलं तुम्ही जेम ऑफ पर्सन निवडला, एक चांगला व्यक्ती तुम्ही या शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून निवडला, तुम्ही त्यांचं कौतुक केलं. हे एक चांगलं सुशिक्षित शहर, ज्यांच्या मनामध्ये एक विजन आहे, मला या गावासाठी काहीतरी करायचं, एक विजन त्यांच्यामध्ये, असा चेहरा त्यांनी निवडला. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, विकासाला बघून मतदान करा. या गावाचं, या मातीचा विकास कोण करणार, या गावाला चार गोष्टी अधिकच कोण आणून देणार आहे, त्याच्या पाठीशी आपण राहा.